वसंतदादा मका प्रकल्प आहे, साबुदाणा प्रकल्प एक त्यांनी काढला होता, त्याच्यात अडचणी आणल्या. वसंतदादांच्या नावावर एक कृषी केंद्र त्यांनी काढलेलं आहे की ते एक शासनाची योजना होती की त्या कृषी विज्ञान केंद्रांच्या माध्यमातून इथल्या पिकांचा अभ्यास करा, त्याच्या कीड नियंत्रणावर चांगलं लक्ष द्या, उत्पन्न वाढीसाठी नव्या नव्या व्हरायटी आणा आणि इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करा. ते आत्तापर्यंत आलेलं कोट्यावधीचं अनुदान कुठं आहे हे त्यांनी एकदा सांगावं. कोणाकोणाचे पगार काढले जातात, त्या गाड्या कोण वापरतं, कोणाची काय परिस्थिती आहे, हाही भाग आहे. सोनी कारखान्याच्या बाबतीमध्ये शासनाकडनं काही पैसे आणले, तिथली काय अवस्था आहे. वसंतदादा जिल्हा दूध संघ कुणी बंद पाडला, त्यातल्या काही शेतकऱ्यांचे दूध डेअरीवाल्यांचे पैसे देणार त्याचं काय झालं. अशा अनेक बाबी आपण पाहतो. जे वसंतदादांच्या काळामध्ये उभा राहिलं ते सगळं या मंडळींनी मोडून खाल्लं. तेव्हा अशा माणसांच्या विषयी समाज हे सगळं उघड्या डोळ्यानं पाहत असतो. काही टप्प्यात आलेलं असं त्याला वाटतं, ते काहीही खरं नाही. लोक उद्याच्या 7 तारखेला ते सगळं बंद करतील आणि 4 तारखेच्या निकालामध्ये आपल्याला स्पष्टपणानं दिसेल की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, जिल्ह्यातल्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आपणाला 2.5 लाखाहून जास्त मताधिक्य मिळेल, हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. तिसरा विषय संस्थांच्या बाबतीमध्ये माझ्याकडे काही यादी आहे. वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना तो बंद पाडला, तो चालवायला दिला, पण बंद कुणी पाडला, चालवायला दिलं हा एक फॅक्टरी चालावी या उद्देशानं केलेला तो प्रयत्न आहे, पण बंद कुणी पाडला? तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे जे 15 आणि 20 हजार रुपये पगारावर नोकरी करतात त्यांच्या फंड आणि ग्रॅच्युटीसुद्धा 4-4, 5-5 वर्ष तुम्ही दिले नाही, पगार 8-8 महिने तुम्ही दिले नाही, 8-8, 9-9 महिने. आज त्या संस्थेचं कॉलेज आहे, तिथं आपल्या पाहुण्यांचा मुलगा बसवून करोडो रुपयांचा तिथंही भ्रष्टाचार चालला आहे. 10-11 महिने झाले तिथल्या प्राध्यापकांचे पगार नाही.
त्या कारखान्यानं शासनाकडून धडक योजना घेतल्या होत्या स्वस्तात, त्याचेही पूर्ण पैसे भरले नाही, धडक योजना बंद पाडल्या. ज्या धडक योजनेमध्ये जे लाभक्षेत्रामध्ये शेतकरी आहे त्या 20-22 गावामधल्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठं नुकसान झालं, कारण त्यांना तिथं कुठली दुसरी इरिगेशन करता येत नाही ह्यांच्या NOC आल्याशिवाय. तेव्हा त्याही 20-22 गावातल्या काही शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास यांच्यामुळं झाला. त्यांची राजकारण सोडून द्या, पण आर्थिक अतिशय मोठी कुचंबना झाली. त्याला जबाबदार कोण? शेतीला मळीपासून तिथं डिक्शनरी आहे. शेरी नाल्याचा प्रश्न अनेक वर्ष आपण पाहतोय की ज्याच्यावर कैलासवासी संभाजी पवार आप्पा यांनी फार मोठे प्रश्न उभा केले आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सांगलीला इतकं दूषित पाणी येतं की आपण मधल्या 5-6 महिन्यापूर्वी एक घटना पाहिली की ते पाणी नदीत मिसळल्यामुळं जरा जास्त सगळे मासे भरून पडले होते आणि ते तरंगत होते. हे वर्षानुवर्ष चाललंय. साखर कारखाना काढला, प्रगतीच्या दिशेनं जायला पाहिजे, पण त्याच्यावर ट्रीटमेंट करून जे पाणी सोडायला पाहिजे ते आजपर्यंत ह्यांनी केलं नाही आणि सगळ्या केमिकलयुक्त दूषित पाणी त्या सांगली शहरातल्या जनतेला आणि पलीकडे कृष्णेत मिसळलं म्हणजे थोडं इथं अधिक येतं, तिकडं थोडं प्रमाण कमी होतं, पण दूषित कृष्णा नदी करून सगळ्या कृष्णाकाठच्या लोकांच्या आरोग्याला सातत्यानं खेळण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आपण पाहतो. त्याच्यामध्ये भारत सूतगिरणी एक बंद पाडली.